पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कालपासून धुवाधार पाऊस सुरू झाल्यानं धाराशिव जिल्ह्यात अनेक नदी नाले, ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. ओढ्यातील पाण्याच्या प्रवाहात केव्हाही वाढ होऊ शकते हे लक्षात घेत प्रशासनानं दक्षता घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मात्र शेतकऱ्यांना आपला दिनक्रम पार पाडण्यासाठी अनेक वेळा कठीण प्रसंगातून जावं लागतं. दूध उत्पादक शेतकऱ्यांना आपलं दूध डेअरीच्या अथवा विक्रीच्या ठिकाणी पोहोच करण्यासाठी जीवाची बाजी लावावी लागत असल्याचं दिसून येत आहे. आज सकाळी आठ वाजता आर्णी तालुका जिल्हा धाराशिव येथील काही शेतकरी दुधाचे कॅन घेऊन ओढा पार करीत असताना अचानक ओढ्याच्या पाण्याचा प्रवाहाचा वेग वाढला आणि काही शेतकरी या प्रवाहात वाहून जाऊ लागले. मात्र केवळ नशीब बलवत्तर म्हणून त्यांचा जीव वाचला असंच म्हटलं जात आहे.